राम राम, जय खानदेश. आज मी नवीन देश इस्टोनियामा येले आणि ज्या शहरमा मी उभा आहे ती इस्टोनियानी राजधानी आहे, त्या शहरनं नाव तालिन आहे. इस्टोनिया हो देश डिजिटल देश म्हणीसन वयकावस, काबर की इंटरनेट आठे पूर्णपणे फ्री आहे. इथला डिजिटल हो देश की 2007 पासून या ऑनलाईन मतदान करतस. 44 डिग्री जळगावना तापमान मधून इस्टोनियाना 14 डिग्री तापमानमा येणं म्हणजे जोक नाही. कितला सुंदर आठे गल्या आहेत यार. म्हणजे या ज्या झाडं बी आहेत ना, त्या बी तेसने सजाडीसन ठेले, असं काही बी कोठे बी टाकी दिले असं काहीच नाहीये. एकदम स्वच्छ. नाही तर आपल्या गलीसमा कोणी पुंजा फेक दी तर कोणी केना सालटा फेक दी. आठे जितला बी लोक येले तितला सगळा फिरासाठी येलेत आणि आटला ज्या लोकल लोक आहेत त्या आपले दिसणारच नाहीत, काबर की बहुतेक कामं या लोक घरूनच करतस आणि ज्या स्टुडंट आहेत त्या त्यासनी एक्झाम पासून लेक्चर पर्यंत सगळं घरून करतस, म्हणून या लोक बाहेर निघतात नाही, बाहेर निघतात नाही म्हणून आठे घाण होत नाही. त्यामुळे या गल्या एवढ्या नीट अँड क्लीन. एकदम उंच असं टावर आहे आणि एकदम सुंदर जागावर ते स्थित आहे. सगळा रेस्टॉरंटनी वगैरे तुम्ही थीम देखा, अप्रतिम अशी जागा. आठे बी एक दर्जा आहे ग्रामपंचायत.